कारण बघा, तर हात पुरल याची शक्यता नाही. देवा नमस्कार. तर मित्रांनो बघा, आपण खूपच अंतर पार करून दादांकडे साप रेस्क्यूसाठी आलेलो आहे. विहिरीमध्ये साप आहे. तर चला आपण स्पॉटवरती जाऊन अगोदर त्यांचा परिचय देऊ, नंतर रेस्क्यूला सुरुवात करू. दादा, नाव काय आपलं?
अशोक रघुनाथ आयर.
अशोक दादा रघुनाथ आयर, गाव?
शिवरी.
शिवरे. बघा, मळ्याची वस्ती आहे. त्यांच्याकडे एक विहीरच्या काठाला एक साप आहे. त्यांनी दिसता क्षणी तातडीने बोलवलेलं आहे. तर बघूया आपण साप कशा पद्धतीने रेस्क्यू करतो. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. कुठं आहे साप?
हे बघा ना, हे बघा, इकडून दिसतो पहा ना.
तर बघा, हीच ती विहीर आहे आणि विहीरच्या काठाला एकदम हलक्याच्या स्वरूपात आपण पाहू शकता सापाला. हे बघा, इथं पालांच्या मध्ये बसलेलं आहे. तर बघूया आपण जितकं शक्य होईल तितकं सुरक्षित काढण्याचा प्रयत्न करू. आणि संपूर्ण व्हिडिओ माझी मोठी कन्या शिवरात्रीची कन्या ही कॅच करणार आहे. तर बघा, अडचणीचा भाग आहे, आपल्याला इथं खाली उतरावं लागेल. नंतर आपण बघा, आपण चिमटा कधी वापरत नाही, पण आज वापरावं लागेल. कारण बघा, तर हात पुरल याची शक्यता नाही.
तर मित्रांनो बघा, आपण चिमट्याचा आधार घेऊन हलक्याच्या स्वरूपात रेस्क्यू केलेला आहे. तर बघा, या सापाचा परिचय द्यायचा म्हटला तर हा भारतातील चार अत्यंत विषारीपैकी एक इंडियन स्पेक्टिकल कोब्रा, भारतीय नाग. बघा, या सापामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं. चावल्यानंतर बघा उलट्या, मळमळती जागा बधीर होणे असे बरेच लक्षणे आहेत. बघा, त्याची फण बघा किती ॲक्टिव्ह आहे. तर बघा, चावल्यानंतर आपण आपला वेळ, अमूल्य वेळ सरकारी हॉस्पिटलमध्ये घालवा, जेणेकरून तिथं योग्य वेळी वेळेवर उपचार होईल. तर बघा, बिना माहिती, बिना प्रशिक्षण, अनुभवाशिवाय असे साप पकडण्याचा, हाताळण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा धोका पण होऊ शकतो. तर बघा, आपण नागाच्या फणीवर असणारे विविध चिन्हे तो फोटो टाकत आहे स्क्रीनवरती. त्यानंतर बघा, नागाविषयी असणारी माहिती ती पण साईडला स्क्रीनवर टाकत आहे. बघा किती चंचल आहे, चपळ आहे, फुंकारण्याचा आवाज करतोय. चला तर बघा, आपल्या माहितीच्या जोरावर अनुभवास आपण त्याला बरणीमध्ये पॅक केलेलं आहे आणि काही वेळातच आवड हवी अशा निसर्गामध्ये रिलीज करू. मित्रांनो, माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
बघा, पुढे एक कॉल अर्जंट असल्यामुळे आपण लगेच या सापाला रिलीज केलेला आहे. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर.